बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. पावसाळी अधिवेशनात आज पुरवणी मागण्यांवर चर्चा केली जाणार आहे. गृह, कृषी, दुग्धव्यवसाय, उद्योग विभागाच्या पुरवणी मागण्यांवर आज चर्चा केली जाऊ शकते. मराठी भाषा विभागाच्या पुरवणी मागण्यांवरही चर्चा होणार आहे. आज पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याचा पहिला दिवस असून आजपासून पुरवणी मागण्यांवरील चर्चेला सुरुवात होईल. आज विधानसभेत गृह, कृषी, दुग्धव्यवसाय, उद्योग आणि मराठी भाषा विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा होणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, पावसाळी अधिवेशनात आज पुरवणी मागण्यांवर चर्चा केली जाणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, बघू शकतो पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, दुसरा आठवडा आहे, दुसऱ्या आठवड्याचा पहिला दिवस आहे खरं तर आज. आणि प्रामुख्याने जर बघायला गेलं तर नुकतंच 2 दिवस आधी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, आणि त्यामुळे कुठेतरी ठाकरे गटाच्या आमदारांचा हा उत्साह कुठेतरी वाढून गेलेला आहे आणि त्याचमुळे आज ठाकरे गटाचे आमदार हे चांगलेच आक्रमक होताना दिसतील आणि जे काही दोन्ही ठाकरे बंधूंनी वक्तव्य केलेली आहेत त्याबद्दल आज विधानसभेत देखील त्याचे पडसाद जे आहेत ते उमटून येऊ शकतात. सोबतच पाहायला गेलं तर विरोधकांनी जे आहे पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा मुद्दा जो आहे तो घेतलेला आहे, पण त्यापूर्वी कामकाजामध्ये आज पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या मागवण्यात आलेल्या आहेत अनेक विभागाच्या आणि त्यामध्ये मराठी भाषा विभागाची पुरवणी मागणी जी आहे ते देखील बोलवण्यात आली आहे. त्यामुळे मराठी भाषा हिंदी भाषा हा जो वाद सुरू आहे याच्यावर मराठी भाषा मंत्री उदय सामंत हे आज नेमकं काय बोलणार हे पाहणं एक महत्त्वाचं असणार आहे. खरं तर वादळी आजचा दिवस असणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर अनेक महायुतीतील आमदार आणि मंत्री जे आहेत ते देखील आपली प्रतिक्रिया नोंदवतील आणि सोबतच यामध्ये शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे एक आमदार यांचं वादग्रस्त विधान आलं होतं मध्यंतरी. दोन्ही ठाकरेंच्या एकत्र आल्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि नंतर सारवासारव देखील केली, पण त्याचे पडसाद जे आहेत ते आज या अधिवेशनामध्ये दिसून येतील. अंकिता,
निश्चित शुभम, आम्ही या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.